सो बघा ना, लुक लाईक पिलर तर सगळेच उभे राहिलेत ऑलमोस्ट. ब्रिजचं काम बऱ्यापैकी बाकी आहे ॲक्च्युली. सो ह्याला जरा वेळ लागेल. नागोठण्याच्या जवळ आलेलो आहोत आणि इथे पण काम चालू आहे. कोलाड, इंदापूर, माणगाव या मुंबई गोवा हायवेवरच्या फ्युचर सिटीज आहेत. काहीचे ब्रिजेस म्हणा, असंच काहीचे रोड तुम्ही USला गेला तर तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतात. तो आता टोल नाका आलेला आहे. सो आता वेळ झाली ती टोल द्यायची. आणि इकडे बघू शकता, टोल गेटची तयारी पण एकदम जोरात चालू आहे. ऑलमोस्ट रेडीच झालेलं आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आता back to work. Okay, so Prerna आणि चिऊ दोघे पण मस्तपैकी घरी आहेत. आता चिऊ पण आता म्हणजे दहिसरला सेट झाली आता ती. आणि आता now Prerna is there to take care of Chiu आणि मला आता कामासाठी बाहेर पडलं पाहिजे. तर आता आज आपण प्रवासाला निघतो ते टुवर्ड्स रत्नागिरी. ओके, सो रत्नागिरीला आपलं एक शूट आहे आणि त्याच्यामुळे आपण आज जाणार होतो आपल्या मुंबई गोवा हायवेवरून. ओके, पण आता मला असं वाटायला लागलं आहे की आज अटल सेतूने पण जाऊया. ओके, कारण एक रस्ता दाखवला डायरेक्ट घोडबंदर आणि थोडं कसं आहे की अटल सेतूला लागलं की रिलॅक्स वाटतं. तर अटल सेतूपर्यंतच मारामारी आहे, त्यानंतर मग जे काय ट्रॅफिक लागेल आणि त्यानंतर मग गाडी एकदम स्मूथली निघून जायला सुरुवात होते. आज वीकडे आहे तर त्याच्यामुळे नंतर पुढे ट्रॅफिक लागणार नाही. पण चला, आता प्रवासाला सुरुवात करूया आणि तुम्हाला आपल्या मुंबई गोवा हायवेची अपडेट पण देतो. Let's go. So आता आपण आलो आहे गोरेगावला आणि गोरेगावला तुम्ही बघू शकता चांगलाच ट्रॅफिक आहे. ओके, सो आणि आज चांगलं कडक ऊन पण पडलेलं आहे, त्याच्यामुळे आता हवेमध्ये जरा जो गारवा आहे आणि हे मस्तपैकी ऊन, त्यामुळे प्रवास एकदम मस्त चालला आपला. पण आता हे ट्रॅफिक क्लिअर होऊन जोपर्यंत आपण अटल सेतूला लागत नाही तोपर्यंत सुटकेचा श्वास नाही. एकदा अटल सेतू लागला की मग रिलॅक्स, फक्त चालवत राहायचं आहे. सो आता अटल सेतूच्या जवळ येतोय आणि बघा ना, इथे आल्यावरती असं काय भारी वाटायला लागतं ना. या अशा उंच उंच बिल्डिंग्स, मुंबईची स्कायलाईन ना हळूहळू चेंज होते, भारीच वाटतं मला तर. Okay, so maybe <laughs> as a मुंबईकर म्हणून हा माझ्यासाठी खूप चांगलाच welcome change आहे. आणि अटल सेतूने तर थोडा गेम चेंज केलाच आहे, नो डाऊट. एक इंटरनॅशनल स्टँडर्डचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण डेव्हलपमेंट केली आहे. आणि या बिल्डिंग्स बघा ज्या माझ्या उजवीकडे आहेत, एकदम ब्रँड न्यू बिल्डिंग्स आहेत. आणि हा असा रोड, हा रोड पण भारी आहे. रोडवरून गाडी ड्राईव्ह करायला एवढी मजा येते ना. पण इथे तुमचं तिकीट पण कट होतं, सो जरा सांभाळूनच चालवा, कारण स्पीडिंगचे इथे बरेचसे तिकीट्स लागतात. ओके, माझ्या बऱ्याचशा मित्रांना लागली. आपण इथे बघा ना, फ्रेम का भारी वाटते बघा. बेस्ट ऑफ मुंबई काय म्हणता. आता लवकरच आपण अटल सेतूला लागू. आणि इथे बघा ना तुम्ही, या नवीन एकदम बिल्डिंगच रेडी होतात, कमर्शियल पण आहे त्याच्यामध्ये. आणि काय व्ह्यू आहे बघा, दूर कुठेतरी लांब अटल सेतू आता दिसायला लागलेला आहे तो बघा.
इथे आलं ना की मला एकदम भारी वाटतं. आणि welcome to Atal Setu. So आजकाल इथूनच जायला मला जास्त आवडायला लागलं आहे, कारण असं केलं ना आता जरा नवी मुंबईचं जे ट्रॅफिक आहे ना तर ते सगळं निघून जातं आणि आपण कुठे ना कुठेतरी एंटर करतो ते मुंबई 3मध्ये, म्हणजे करंजे, आणि तिकडून आपण जाणार गाडी आपली. मजा येणार आहे. चला, सो अटल सेतूवरचा प्रवास तर मस्तच चालू आहे. लांबवर तुम्हाला नवी मुंबई दिसते बघा, आणि इकडे उजवीकडे कुठे ना कुठेतरी KSC township म्हणजे आपली मुंबई 3 आहे. आणि जेव्हा आपण अटल सेतूवरून प्रवास करतो असं वाटतं आपण भारतात नाहीच आहोत, आपण भारताच्या बाहेर आहोत, कुठेतरी USला वगैरे. आणि असेच काहीसे ब्रिजेस म्हणा, असेच काहीसे रोड तुम्ही USला गेला तर तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतात. आणि ते समोर बघू शकता पुणे 132, गोवा 543 किलोमीटर आहे इथून, आणि उरण 22. आता बघूया, नवी मुंबई एअरपोर्ट 13 किलोमीटरवरतीच आहे. उरणवरून जो आता ब्रिज बनतो अलिबागला जायचा, तो जर बनला ना आणि जर कोस्टल वे रेडी झाला तर यार इथूनच राईट मारायचं आणि कोस्टल वेनेच डायरेक्टली गावाला पोचायचं. अजून काय पाहिजे सांगा. किंवा सगळ्या कोस्टल वे एक्सप्लोअर करत करत, म्हणजे इथून तुम्ही अलिबाग म्हणा, श्रीवर्धन, हरिहरेश्वर, त्यानंतर मग दापोली म्हणा, त्यानंतर मग गुहागर म्हणा, आणि त्यानंतर मग रत्नागिरी, असं करत करत तुम्ही मालवणापर्यंत पोहोचू शकतात. ते जेव्हा कंप्लीट होईल ना हा कोस्टल रोड, तेव्हा काय वेगळीच धमाल असेल यार, मजाच येईल. काय म्हणता? सो बघा ना आता उरण, आणि इकडे रेल्वे स्टेशन पण आहे खारकोपकर. आणि काय डेव्हलपमेंट झाले या भागामध्ये. पुणे की काळी लहानपणी आता असं वाटायचं की खारघर किंवा नवी मुंबईतच काय डेव्हलपमेंट होणार आहे, आणि आता तर हा एरिया एवढा डेव्हलप झाला आहे की डेव्हलपमेंट इथपर्यंत आली आहे बघा ना. तो आता टोल नाका आलेला आहे. सो आता वेळ झाली ती टोल द्यायची. Toll plaza 500 metre. So बघा ना आता उरण, आणि इकडे रेल्वे स्टेशन पण आहे खारकोपकर. आणि काय डेव्हलपमेंट झाले या भागामध्ये. पुणे की काळी लहानपणी आता असं वाटायचं की खारघर किंवा नवी मुंबईतच काय डेव्हलपमेंट होणार आहे, आणि आता तर हा एरिया एवढा डेव्हलप झाला आहे की डेव्हलपमेंट इथपर्यंत आली आहे बघा ना, भारीच एकदम. सो आता टोल नाका आलेला आहे. सो आता वेळ झाली ती टोल द्यायची. Toll plaza 500 metre. तो आता आपण मुंबई गोवा हायवेला लागलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता आता आपण अर्नाळा क्रॉस केलेला आहे आणि टुवर्ड्स अलिबागचा प्रवास चालू आहे. आणि हा रस्ता तर ऑलमोस्ट झालाच आहे, तुम्हाला माहिती आहे. फक्त हा रस्त्याची लेवल नाही आहे चांगली, त्यामुळे गाडी नुसती वरती घालते वरती घालते होत राहते. पण ठीक आहे, रस्ता तर झाला आहे. ओके, सो बऱ्यापैकी. तर आता वडखळ नाक्यापर्यंत तरी काय प्रॉब्लेम नाही, तर तिथपर्यंत तर आपण जाऊ. तर या पुढचा जो पॅच आहे, ओके, सो तो कसं काय आहे तो. आणि आता मला भूक पण लागली आहे, कारण वाजले 2. ॲक्च्युली माझे फोन कॉल चालू होते, तर फोनवरतीच बिझी होतो, तर त्याच्यामुळे माझा अर्धा पाऊण तास फुकट गेला आहे. पण ठीक आहे, हरकत नाही. आता जरा भूक चांगलीच लागली आहे, पण मी विचार करतो जरा अंतर कवर करतो, कारण आता सिच्युएशन अशी आहे की अजून माझं जे अंतर आहे तर ते 5.5 तास दाखवत आहे, तर मला ते नको आहे. जेवल्यानंतर तुम्हाला माहिती आहे जरा कंटाळा येतो माणसाला, तर त्याच्यामुळे मी असं काहीसं बघतो आहे की बाबा एक 5 तासाचंच अंतर राहील. 4 तासाचं राहिलं असतं ना तर उत्तम झालं असतं, पण मला वाटत नाही तेवढं मी स्ट्रेच करेन, कारण तेवढं स्ट्रेच करायला मग जेवण पण मे बी कधी कधी मिळत नाही चांगल्या ठिकाणी, सो ते प्रॉब्लेम आहेत. तर त्याच्यामुळे बेटर आहे की जेवून घेतलेल्या वेळेवरती. ओके, कारण ऑलरेडी 2 वाजले आहेत, तर मला असं वाटतं वडखळच्या पुढे कोलाडला वगैरे गेल्यानंतर आपण जेवणाचं बघूया. सो आता वडखळ नाका तर मी क्रॉस केला आहे आणि आता खरा प्रवास चालू झालेला आहे. <laughs> वडखळ नाका ते माणगाव हा रस्ता तुम्हाला माहिती आहे कितीतरी वर्ष अडकलेला आहे. तर आता हा वडखळ नाक्यावरून कोलाडपर्यंतचा रस्ता आहे, तो बघूया कसा आहे तो. सो बघा मध्ये मध्ये असे पॅचेस आहेत. तर आता इथे काम तर चालू आहे JCBने. सो काम लवकरात लवकर होऊन जाईल, कारण आता हाच टाईम आहे. <laughs> कारण जॅन चालू झाला आहे आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे एक 4-5 महिन्यात हे सगळं काम झालं पाहिजे. तर हा मधला पॅच आहे तर तो झालाच नाही आहे. कळत नाही बघा, लेफ्ट राईट आहे. सो तरीसुद्धा गाडी तशी स्मूथ जाते बऱ्यापैकी, मजा येते ड्राईव्ह करायला. पण दुपारचं कडक ऊन आहे, कडक उन्हातून माझा प्रवास चालू आहे एकदम. सो बघा आता हा एक मोठा ब्रिज आलाय मुरावाडीजवळ. सो या ब्रिजच्या तुम्हाला माहिती आहे खाली नेहमी रस्ता खराब वगैरे असतो आणि ट्रॅफिक जाम होतं. तर आता याचं पण काम दिसायला लागलं आहे बघा. वरती सिमेंटची पोती टाकून ठेवलेली आहे. तर हा पूर्ण भर घातलेलाच ब्रिज आहे. सो वाव, हा ब्रिज झाला ना तर मस्तच काम होईल, कारण नाहीतर बरेच पंगे होतात. सो लुक लाईक हा होण्याची शक्यता आहे एक 2-3 महिन्यामध्ये, कारण इथे पुढे खाली जरा रस्ता खराब आहे, मग इथे जरा ट्रॅफिक जाम्स वगैरे होतात. नाही आता वरचं वाटतं बाकी अजून काम, ते बघा तिकडे आहे JCB, JCBने ते काम चालू आहे अजून पण.
तर ठीक आहे, खालचा रस्ता ओके आहे, त्याच्यामुळे गाडी तर पळते आहे. आणि आता मेन गर्दीला अजून वेळ आहे. काय म्हणता, आता दिवाळीची सुट्टी तर संपली आहे, 31ची पण संपली आहे, त्यामुळे आता मेन टुरिझमचा सीझन येईल तो आपला एप्रिल मे, लहान मुलांना सुट्ट्या पडतील तेव्हा. आणि बाय that time मला असं वाटतं हा ब्रिज तर कंप्लीट होऊनच जाईल. झालं बघा ऑलमोस्ट, आता वरचंच काम आहे. सो लुक लाईक 2-1 महिन्यामध्ये हा ब्रिज पण अवेलेबल होऊन जाईल. आणि खालचा रस्ता पण तसा ओके आहे बघा, not good not bad. त्याच्यामुळे सध्या तरी आपण मिस नाही करत आहोत. सो काय म्हणता, पावसाळ्याच्या आतमध्ये कितपर्यंत काम कंप्लीट होईल बघा. इथे आता लास्ट टाईम खूप मोठे खड्डे बिड्डे झालेले, तर इथे ट्रॅफिक जाम व्हायचं बरंचसं. आणि आपण आता नागोठण्याच्या जवळ आलेलो आहोत आणि इथे पण काम चालू आहे. नागोठण्याचं काम कधी होईल असं वाटतच नव्हतं. तर चला ठीक आहे, एक साईडचं तरी बघा, तो तिकडचा रस्ता तरी तुम्हाला दिसतोय, तो बनतोय सिमेंटचा. आणि तो सगळ्या ट्रॅफिक आता तिकडून डायव्हर्ट केलं आहे, ते आता इकडे आलं. सो हा बघा, बऱ्यापैकी काम चालू आहे इथे पण नागोठण्याला. त्या नागोठण्याचं काम झालं पाहिजे लवकरात लवकर, कारण आता नागोठणे सिटीमध्ये काय करतात देवाला माहिती आहे. कारण तिथे काय कळतच नव्हतं की नक्की तिथे ब्रिजचा प्लॅन आहे की काय प्लॅन आहे, कारण नाहीतर नागोठणे सिटीला भरपूर ट्रॅफिक होणार आहे. तसाच कंटिन्यू होतो आहे, कारण खालून तर ठेवलं तर इथे ट्रॅफिक जाम होणार आहे, माणगाव इंदापूरसारखं, आज ना उद्या 5 वर्षानंतर तरी. कारण या सगळ्या ज्या सिटीज आहेत, नागोठणे म्हणा, कोलाड, इंदापूर, माणगाव, या मुंबई गोवा हायवेवरच्या फ्युचर सिटीज आहेत. म्हणजे आता या एकदम स्मॉल आहेत, पण एक मीडियम लेवलच्या सिटीज तर या आरामात बनतील. जेव्हा जेव्हा हा रोड, हा बघा, यस यस यस, ब्रिजच बनतो आहे डायरेक्ट. सो यस, हा ब्रिज कनेक्ट होईल, मग आपल्याला वरतूनच जाता येईल. वाव, हा एक ब्रिज, या ब्रिजचं काम बऱ्यापैकी बाकी आहे ॲक्च्युली. सो ह्याला जरा वेळ लागेल, म्हणजे एवढं पटकन नाही होणार. सो 2 ब्रिज बघितले आतापर्यंत आपण, त्यातला एक ब्रिज ऑलमोस्ट कंप्लीट व्हायला आलेला आहे, दुसरा ब्रिज 70% कंप्लीट आहे. सो तो व्हायला वेळ लागेल, पण मे महिन्यापर्यंत व्हायला हरकत नाही. आपण ब्रिज पावसाळ्याच्या आधी झाला म्हणजे मिळवले. सो बघा, वाकड नाका आलेला आहे. खोपोली पालीला जायचं असेल तर आपण या रस्त्याने जातो. सो आत्तापर्यंत तुम्ही म्हणाल ना तर बऱ्यापैकी आलो आम्ही, म्हणजे रस्ता तसा चांगला आहे असं म्हणू शकतो आपण. आता फक्त ते दोन ब्रिज आहेत मोठे, त्याचाच प्रश्न आहे. ओके, तर ते पण होऊन जातील. तो दुसरा होता ना, तो इंदापूरचा जो तो नागोठण्याचा ब्रिज होता, तर तो पण ऑलमोस्ट 70% कंप्लीट झाला आहे. तर मला असं वाटतं पावसाळ्यापर्यंत तर होऊनच जाईल तो ब्रिज कंप्लीट. आता फक्त राहिला, आता इथून पुढे कोलाडला बघूया, कोलाडला काय सिच्युएशन आहे ते. आणि इकडे बघू शकता टोलगेटची तयारी पण एकदम जोरात चालू आहे, ऑलमोस्ट रेडीच झालेलं आहे. शुल्क लिहिलेलं नाही आहे, फक्त क्लास 1 2 3. सो जास्त दिवस नाही आहे, लवकरच आपल्याला टोल भरावा लागणार आहे मुंबई गोवा हायवेवरती. Okay, lane 1, cash lane, over size vehicle lane, FASTag right साईडला. सो तयारी जोरात आहे गव्हर्नमेंटची. रस्ता झाला झाला टोल चालू करायची, पण डिपेंड आहे आता. बघा हा रस्ता तर वाटतो आता, पण आता कोलाडला आणि काही काही ठिकाणचे पुढचे जे ब्रिज आहेत ना, तर ते आता कुठपर्यंत आले आहेत ते आता कळेलच आपल्याला थोड्या वेळात. पण आता मला चांगलीच भूक लागली आहे आता, बघूया आता कुठे चांगलं जेवायला मिळतं का. तर वेळ झाली ती मस्तपैकी जेवणाची. इकडे मस्तपैकी मागवलं ते मटण सुक्का. सो जेवण तर चांगलंच अंगावरती आलेलं आहे, माझ्या डोळ्यावरती तुम्ही बघू शकता. ओके, मटण तर एक नंबर होता आणि त्याच्याशिवाय रोटी पण. पोट भरून जेवलो आहे. आता रात्रीचं जेवणाची गरज पण नाही आहे. वाटलं असतं काहीतरी लाईट वगैरे खाऊ आणि झोपून जाऊ, कारण सकाळी अर्ली मॉर्निंग शूट आहे. सो आता या अजून 4.5 तासाचा प्रवास बाकी आहे. Okay, so long way to go. At least एक मडगाव क्रॉस झालं, महाड आलं की मग जरा बरं वाटायला लागेल. आणि मग पुढे संगमेश्वर टू हातखंबा हा जरा रस्ता खराब आहे. सो आता पटकन येईल ते आपलं कोलाड. कोलाडच्या आधीच थांबलेलो जेवायला, कारण वेळ जायली. 3ला जेवायला गेलो तर आता 3:53 झाले आहेत. एक तास जेवणातच गेलो ऑलमोस्ट. 3, 3:15ला गेलो I think. पण बघूया पुढचा रोड कसा आहे. बघा कोलाडमधल्या या ब्रिजचं काम चालू झालं आहे. कितपत केवढा जोरात आहे ते माहिती नाही, तिथं आतमध्ये मशीन्स असतील. सो हा बघा राईट जातो रोहायला, सरळ गेलो की महाड आणि ते ट्रॅफिक जाम. सो लुक लाईक कोलाडमध्ये पण ऑलमोस्ट काम झालेलं आहे. ओके, फक्त एक ब्रिज आहे, तो मला असं वाटतं मेपर्यंत व्हायला हरकत नाही. छोटा ब्रिज आहे, जास्त मोठा पण नाही आहे. बाकी बघा रस्त्याचं काम तर सगळीकडे झालेलं आहे आणि मागेच आता कोलाड रेल्वे स्टेशन गेलं. So that's a good news. आता राहिला फक्त इंदापूर आणि मडगावचा बायपास.
पण ठीक आहे, बायपासची गरज फेस्टिवल सीझनला पडते किंवा मग समर वेकेशन, विंटर वेकेशन किंवा सॅटर्डे संडे. बाकीच्या वेळी वीकडेजमध्ये जे माझ्यासारखे ट्रॅव्हल करतात त्यांच्यासाठी ओके आहे. आता आपण पटकन निघून जाऊ. आणि बघा, जसं तुम्हाला बोललो, तिकडून पण काम चालू होतं आणि आता इकडून पण काम चालू आहे. JCB जोरात काम करतो. इथे आता लेवलिंगचं काम चाललं आहे. वाटतंय वाटतंय होणार. माणगाव बायपास पण लवकरच होईल. माणगाव बायपास झाला ना तरी मोठं काम होऊन जाईल, काय म्हणता. आणि आता इकडे एक बस आली आणि एक ट्रक त्याच्यामध्ये अडकलेलो, हळूहळू जायला. आणि संध्याकाळ पडता पडता आपण आलो ते आता कशेडी टनेलला. सो एक टनेल आहे या साईडचा, त्याला मस्तपैकी असं पारंपरिक पद्धतीने रंग काढला आहे, दुसरं तसंच ठेवलं आहे. ओके, तर आता आपण जाऊया फटाफट. त्याच्यामध्ये पण काहीतरी काम चाललं आहे. ओके, बघा ना. सो टनेलमधून प्रवासाला सुरुवात, अजून पण 3 तास. So welcome to Kashedi tunnel. Thank God. पण आता कशेडी घाट नाही चढायचा आहे. कशेडी घाट चढत असताना तर जास्त थकलो असतो बाबा. आणि उद्या माझं शूट पण आहे. So let's go through Kashedi tunnel. आणि जसं आपण कशेडी टनेल क्रॉस केलं ना, तसं ना रस्त्यावरती ना वाहनांची वर्दळ पण आता कमी झाली बघा ना. म्हणजे लांब लांबपर्यंत असे पसरले रस्ते आणि एका दुसरी गाडी चालली आहे. तिकडून येणाऱ्या गाड्या दिसत आहेत मध्ये मध्ये. ते बघा एक स्कूटर आले, माझ्यासमोर तर नाही आहे, माझ्या मागे पण एक गाडी आहे, पण ती लांब वर आहे असं. आणि संध्याकाळचा असा हा वेळ भारी वाटतोय. असं वाटतं या टायमिंगला मी रत्नागिरीला पोचलो पाहिजे होतो, मजा आली असती जरा. <laughs> पण काय होतं आहे की आजकाल माझी रात्री झोप कंप्लीट होत नाही. रिझन ऑब्वियस आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत की रात्री जागरण तर होतंच आणि चिऊ मध्येच उठते, मग रडारड, मग तिला दुधू पाहिजे असतं, मग दुधू आल्यानंतर बप काढा, मग परत झोपवा. आणि त्याच्यामुळे झोपेचं खोबरं झालेलं आहे. त्याच्यामुळे मग मी सकाळी जरा आरामातच उठलो, कारण एकट्याला ड्राईव्ह करायचा होता. नाही नाही म्हणता म्हणता 8-8.5 तासाची जर्नी होती, त्याच्यामुळे फ्रेश असणं आवश्यक आहे. झोपलो त्याच्यामुळे फ्रेश आहे, पण आता थोडासा ब्रेक घ्यावासा वाटतोय मला आता. पण आता नको, कारण जास्त उशीर करून पण चालणार नाही. कारण जिथे चाललो आहे आता आपण रत्नागिरीला एका बंगल्यावरती, तर तो बंगला पण आहे असा मस्त निसर्गाच्या सानिध्यात आणि सध्या तिथे बिबट्याचा वावर पण आहे, तिकडे मोर पण दिसतात. तर त्याच्यामुळे जेवढं लवकर पोचता येईल तेवढं पोचलं पाहिजे. कारण आता बघा 8:30 तर दाखवत आहे मला की, पण मध्ये जर मी कुठे थांबलो तर परत तो थोडा वेळ, त्याच्यामुळे ॲटलिस्ट 9पर्यंत पोचलं पाहिजे, कारण नंतर सगळे झोपी जातात गावाला, तुम्हाला माहिती आहे. एवढ्या उशिरापर्यंत कोण थांबत नाही, तर त्याच्यामुळे जरा लवकर लवकर पोचलेलं बरं. आणि चिपळूणमध्ये बघा ब्रिजचं काम जोरात चालू आहे. इथून स्टार्ट होणार आहे ब्रिज, तर तिथेच आता जरा ट्रॅफिक झालं आहे, पण ठीक आहे, असं ट्रॅफिक चांगलं असतं. काय म्हणता, काम पण दिसतंय ना. चिपळूणचा ज्या दिवशी ब्रिज बनेल त्यावेळी गाडी अशी सुसाट जाईल ना इथून झोप करून, कारण इथे थोडंफार ट्रॅफिक तर लागतंच जेव्हा खालून जातो तेव्हा. आता पण तसं काहीसा प्रकार झाला आहे, पण माणसं दिसत आहेत बघा ना. मला वाटतं हा पण ब्रिज मे महिन्यापर्यंत चालू होईल. एक 6 महिन्यात झालं पाहिजे. Jan, Feb, March, April, May, 5 महिने आहेत सॉरी. पाऊस आजकाल मेमध्येच चालू होतो, त्यामुळे जास्त वेळ पण मिळत नाही. पण बघा तुम्ही, काम तर जोरात करतायत. आता याच्यावरती ते टाकायचे आहेत, त्याला वेळ लागत नाही असं मी ऐकलं आहे, कारण ते रेडीमेड येतात आजकाल. मेन तर हे पिलर उभं करायचंच काम जास्त आहे. ओके, एकदा पिलर उभं झाले की फटाफट काम व्हायला लागतं. सो बघा ना, लुक लाईक पिलर तर सगळेच उभे राहिलेत ऑलमोस्ट, म्हणजे स्टार्टपासून. तिकडेच बाकी होते थोडेसे, पण जे मोठे मोठे पिलर आहेत ना ते तर उभे राहिलेत. आणि त्याच्यावरती पण बघा ना, तयारी चालू आहे. ओ वाव, इकडे बघा, इकडे तर टाकून पण झाले आहेत, बघू शकता तुम्ही इकडचे पुढचे. असं वाटतंय म्हणजे मे बी 5 महिन्यात गणपतीपर्यंत तरी रेडी व्हायला हरकत नाही. मे बी नेक्स्ट गणपतीला लोक गावाला जातील, ते डायरेक्ट या ब्रिजवरूनच जातील. हा बघा ना, असा दिसणार आहे आता. हे बघा, इथे काम चालू आहे. डेंजर डेंजर डेंजर. हे बघा ना, त्यांनी कसं करून ठेवलं आहे सपोर्टला, त्या सगळ्या पडता कामा नये म्हणून. ओ वाव, हे आता हे बघितलंच नव्हतं, हे आत्ता झालं आहे ॲक्च्युली. काय माहिती ह्या मे महिन्यापर्यंत पण कंप्लीट करतील, पण जर फास्ट काम केलं तर. डिपेंड आता पुढे किती काम बाकी आहे ना त्याच्यावरती आहे, म्हणजे जिथे लँड होणार तिथे. कारण जिथून स्टार्ट होतो आहे त्या साईडला तो तर बघितला आपण, तो काय जास्त नाही आहे, थोडंसंच आहे. पण हा पण एक ह्यूज पूल आहे, ह्यूज. बघा ना, पूर्ण सिटीला क्रॉस करून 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 असा गेलेला आहे, त्याच्यामुळे बरंच अंतर आहे. पण पिलर तर सगळे दिसायला लागले. तर पण आता वरचं बघा, फटाफट टाकतात ते असं.
पिलर तर सगळेच दिसतात. येस, आणि माणसं पण आहेत, काम पण जोरात आहे. होप सो लवकरात लवकर होऊन जाईल. चिपळूणचा हा एक ब्रिज झाला ना की मग पुढे संगमेश्वरपर्यंत काही नाही आहे. आता सीन काय आहे, मला संगमेश्वरच्या पुढचं तुम्हाला दाखवायचं होतं, संगमेश्वर टू हातखंबा, पण तोपर्यंत काळोख होणार आहे. हो वाव, हे बघा ना, इथे पण झालेलं आहे हो. म्हणजे ते बाहेर बाहेरचे टाकले आहेत मधले मधले. आता फक्त रोड त्यांचा टाकायचा हे करायचं राहिलं आहे सिमेंटचा. I think हरकत नाही आहे मे पर्यंत कंप्लीट व्हायला. काय वाटतं तुम्हाला? मॅक्स टू मॅक्स मे महिन्यापर्यंतच करावं लागणार, कारण पावसाळ्यात काय कामं होणार नाहीत, परत रखडणार 6 महिने. जर त्यांना करायचं असेल, हे बघा एवढी मोठी JCB आहे बघा, कसं सामान हेवीवाला घेऊन जात आहे ते. आणि समोरच आहे एक लालपरी, दापोली ते चिपळूण. आता आरसा झाला, आरसा लालपरीमध्ये बसून. हो वाव, इकडचा पण ब्रिज झाला आहे हा बघा ना, बऱ्यापैकी कंप्लीट करत आणलं. सो बघा इथे फक्त ही एक गॅप आहे, हे पिलर अजून उभे करायचे आहेत, पण ते तिकडून पिलर उभे करत येत आहेत. आता इकडे खड्डा वगैरे तर खणलेला आहे. आता हे फक्त पिलर फटाफट उभे राहिले पाहिजेत. आणि ते सुरुवातीचे पिलर बघा ना, इथे मला वाटतं माती भीती होती की काय, की त्याच्यामुळे तो पिलरवाला नाही बनवतात, हे डायरेक्टली असं बनवतात. आपण इथपर्यंत आणून सोडलं आहे, आता का माहिती नाही हा इथे असावाला बनवतात की पिलरवाला बनवतात. पण बघा डायरेक्टली सगळं क्रॉस करून हा जो ब्रिज आहे हा इथे लँड होत आहे. पण एक पंगा आहे, सिटी तर इथे पण आहे. <laughs> सो हा इथे लँडअप झाला आणि इकडची पुढची आता डेव्हलपमेंट झाली तर मग इथे ट्रॅफिक जाम होणार शुअर शॉट. इथे जर डायव्हर्जन नसेल तर काय हरकत नाही आहे, असं डायरेक्ट बाहेरच्या बाहेर आतमध्ये गेले तर. बघा आता चांगलाच काळोख पडायला झालेला आहे. हा अजून सुद्धा माझं 2 तास अंतर बाकी आहे. आणि फायनली आपण पोचलो ते हातखांब्याला. हातखांब्याच्या पेट्रोल पंपवरती जरा CNG भरूया. ब्रेक पण झाला, सुसाट गाडी मारली आहे ॲक्च्युली.
आणि म्हटलं तर संगमेश्वरचा जो ब्रिज आहे ना, तर तो पेंडिंग आहे, बावनदीचा ब्रिज पेंडिंग आहे. आणि संगमेश्वरच्या पुढे येऊन मी जरा ब्रेक घेतला एक 15-20 मिनिटाचा. फोनाफोनी केली, चिवूशी बोललो, स्टाफशी बोललो आणि आता या फटाफट CNG भरून घेऊया, कारण जायचं आपल्याला.